नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law M H C E T दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण चालू घडामोडी बघतोय. तर त्यामधलं आपण M C Q part three बघतोय. तर यामध्ये आपण काही एम सी क्यू बघणार आहेत. ठीक आहे, तर बघूया. भारतातील पाणबुडी पर्यटन सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर पाणबुडी पर्यटन गुजरात या राज्यानं सुरू केलेले आहे आणि ते पहिलं राज्य आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, पुढीलपैकी अंतराळात एक हजार दिवस घालवणारे पहिले व्यक्ती कोण? ओलेग क्रोनोनेंका, ओलेग क्रोनोनेंको. ठीक आहे, पुढीलपैकी अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? गोपी थोटाकुरा. ठीक आहे, गोपी थोटाकुरा हे पहिले भारतीय व्यक्ती आहेत. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय कोणते आहे? तर ते उच्च न्यायालय आहे सिक्कीम. त्यानंतर बघा, स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर भारतातील पहिले राज्य आहे उत्तराखंड. त्यानंतर बघा, सात बारा चोवीस भाषांमध्ये उपलब्ध करून देणारे पहिले राज्य कोणते? सात बारा चोवीस भाषांमध्ये उपलब्ध करून देणारे पहिले राज्य हे महाराष्ट्र हे ठरलेले आहे. खालीलपैकी कोणते उच्च न्यायालय हे प्रादेशिक भाषेत निकाल देणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय ठरले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. ठीक आहे, त्यानंतर बघा, खालीलपैकी भारतातील कोणत्या शहराला युनेस्कोने साहित्याचे शहर म्हणून नियुक्त केले आहे? तर साहित्याचे शहर कुणी म्हटलं? युनेस्कोनं. कुठल्या शहराला? कोझिकोडे, केरळला. ठीक आहे, तर त्यानंतर बघा, पुढीलपैकी कोणते राज्य हे हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. खालीलपैकी कोणते गाव हे राज्यातील पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर पारपोली, कुठं आहे? सिंधुदुर्गमध्ये आहे. पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्याने पहिल्यांदाच पावसाळी अधिवेशनात विधानसभेत शून्य तास म्हणजे झिरो आवर सुरू करण्याची घोषणा केली? तर बघा, हिमाचल प्रदेश. त्यानंतर बघा, जोसेफ फ्रान्सिस ए परेरा हा पाकिस्तानमधील ख्रिश्चन व्यक्ती नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत भारतीय नागरिकत्व प्राप्त करणारा कोणत्या राज्यातील पहिला व्यक्ती ठरला आहे? तर गोवा. जोसेफ फ्रान्सिस ए परेरा.
त्यानंतर बघा, कोणत्या उच्च न्यायालयाने देशात प्रथमच भारतीय पोस्टच्या ई पोस्ट सेवेद्वारे न्यायालयीन नोटीस किंवा समन्स पाठवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे? तर केरळ हायकोर्टाने घेतलेला आहे बघा, पोस्टाच्या ई पोस्ट सेवेद्वारे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणती कंपनी टाटाच्या सहाय्याने दोन हजार सव्वीसपर्यंत भारतातील पहिले H one twenty five helicopter launch करणार आहे? तर एअरबस. ठीक आहे, एअरबस कंपनी टाटाच्या सहाय्याने. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या देशात जगात पहिल्यांदाच अत्याधुनिक होलोग्राफीचा वापर करण्यात आलेल्या नोटा जाहीर केल्या आहेत? तर जपानमध्ये त्या जाहीर केल्या आहेत, जारी केल्या आहेत. ठीक आहे, होलोग्राफीचा वापर असणाऱ्या अत्याधुनिक नोटा. ठीक आहे. बघा, लॉ सी ई टी पंचवीस सव्वीसची आपली बॅच चालू केलेली आहे. तर ही बॅच आपली परीक्षा होईपर्यंत असणार आहे. साधारणतः five year law C E टीची परीक्षा ही अठ्ठावीस एप्रिलला आहे, तर three year law C E टीची परीक्षा तीन आणि चार मेला आहे. ठीक आहे. तर जे विद्यार्थी क्लास लावणार आहेत तर त्यांना डिस्काउंटमध्ये क्लास लावता येईल. त्याचबरोबर हा जो लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर तो आपण दोनदा कंप्लीट करणार आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिले जाणार आहेत. ठीक आहे, त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा दुसरा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या कोणाची भारताचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? एक्कावन्नावे सरन्यायाधीश कोण आहेत? न्यायमूर्ती संजीव खन्ना. भारतातील सर्वाधिक एफ डी आय परकीय थेट गुंतवणूक झालेले राज्य कोणते? फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. समशेर आणि भूत बंगला या कादंबरीसाठी खालीलपैकी कोणाला बालसाहित्य पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? भारत सासने. ठीक आहे. चांद्रयान थ्रीच्या यशस्वी लँडिंग स्मरणार्थ कोणता दिवस हा राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो? तर तेवीस ऑगस्ट हा दिन राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसच्या नोबेल पुरस्कारात वैद्यकशास्त्र, फिजिओलॉजी किंवा मेडिसिन श्रेणीतील पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Victor Ambros and Gary Ruvkun. बघा, Victor Ambros and Gary Ruvkun. ठीक आहे. त्यानंतर बघा, जय शहा I C सीचे कितवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत? पाचवे. जय शहा I C सीचे कितवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत? पाचवे. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ऐंशीव्या क्रमांकावर आहे हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले? तर हरियाणा राज्यात देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर बघा, सामंता हार्वे यांना कोणत्या कादंबरीसाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? ऑर्बिटल. ठीक आहे, ऑर्बिटल. ठीक आहे. त्यानंतर बघा, नुकताच भारतीय राज्यघटनेचा राज्यघटना निर्मितीचा दिवस साजरा करण्यात आला. कुठला दिवस साजरा करण्यात आला किंवा किती वर्ष साजरा करण्यात आली? तर बघा, अमृत महोत्सव म्हणजे पंचवीस वर्ष साजरा केली सव्वीस जानेवारीला अमृत महोत्सव. पंच्याहत्तर वर्ष झाली की अमृत महोत्सव त्याला म्हणायचं. ठीक आहे. जर समजा शंभर वर्ष झाली की शताब्दी महोत्सव म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला छत्रपती शिवाजी महाराज नगरी अशा पद्धतीचं नाव दिलेलं आहे परिसराला. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांचे निधन झाले. ते महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल होते? तर एकोणीसावे राज्यपाल होते राज्यपाल होते. ठीक आहे. त्यानंतर बघा, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ the अर्थ जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर माधव गाडगीळ यांना जाहीर झाला आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नुकतेच I C सीचे नवीन अध्यक्ष कोण बनले? जय शाह. मगाशी आपण बघितलं कितवे जय शाह? पाचवे. ठीक आहे. I P एलच्या इतिहासात सर्वाधिक महागडा खेळाडू कोण बनला? ऋषभ पंत. ठीक आहे, सर्वाधिक बोली त्याला लावलेली आहे. बालकुमार साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण होते? सुभाष कवडे.
ठीक आहे. दुसऱ्या गोल्डन ग्लोब दोन हजार पंचवीसमध्ये डॅश डॅश चित्रपटाचा धबधबा राहिला. कुठल्या? एमिलिया. कुठलं? एमिलिया. त्यानंतर बघा, सोळा जानेवारी हा पहिला लोकपाल दिन सर्वप्रथम कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर याच वर्षी साजरा केलेला पहिल्यांदा लोकपाल दिन. कधी? दोन हजार पंचवीसला. ठीक आहे. अशा पद्धतीने हे आपण चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे एम सी क्यू बघितलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, हे आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन लॉ सी ई टीसाठी महत्त्वाची असणारी पुस्तके आहेत. लॉ सी ई टी प्रवेश परीक्षा मार्गदर्शकमध्ये लॉ सी ई टीचा संपूर्ण सिलेबस आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये लॉ सी ई टीला जशा पद्धतीचे क्वेश्चन्स पेपर असते तशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर यामध्ये दिलेले आहेत. हे जर पुस्तक हवे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. जर समजा पुस्तकाच्या अनुषंगानं किंवा क्लासच्या अनुषंगानं काही माहिती हवी असेल तर हा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा ह्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला सर्व माहितीही मिळून जाईल. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.